पंधरा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांनी हातामध्ये तिरंगे घेत गावातून तिरंगा रॅली काढली आहे. देशभक्तीपर घोषवाक्यांचे फलक हातामध्ये घेऊन अतिशय उत्साहात गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी निघाली होती. त्यानंतर शाळेमध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी उद्देश पत्रिकेचे वाचन करण्यात येऊन विद्यार्थी तथा उपस्थितांना तंबाखूमुक्तीची शपथ देण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या प्रांगणात निपुण मातांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित निपुण मातांना सन्मानपत्र व एक वृक्ष भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी यावेळी देशभक्तीपर गीतगायन व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते. शाळेतील जवळपास पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवून उत्कृष्ट सादरीकरण केले. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना बिस्किट चॉकलेटचे वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.